बाजूला घ्या हो रस्त्यावरच्या रस्त्यावरी बघा तिकडे बरीचशी गर्दी झालेली आहे. नंदुभाऊ जरा माणसं पाठवा रोडवरती, आपली माणसं पाठवा. भरपूर आजारी होता बघा बैल, ज्या बैलाची चर्चा अखंड महाराष्ट्राभर देशभर आहे, असा मुंबईचा काळीज म्हणून ज्या बैलाची ओळख असा गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याणकरांचा मथुर आजच्या मैदानात सज्ज झाला बघा. भरपूर दिवसाच्या नंतर मैदानात त्याची देखील एंट्री झालेली. अहो तिकडे रस्ता पूर्ण पॅक झालेला आहे, माणसं पाठवा नंदुभाऊ.
त्याच्या माग छोटा सर्जा
नवीन शिलेदार.
हा मोहीन रईस बापसकर सावेरे स्टेज जवळ या.
निमोनियासारखा मोठा आजार, बऱ्याचशा आजारामधून पुन्हा एकदा सज्ज गेला पळण्याकरिता राहुल भाईनं. त्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलं त्यांनी की भरपूर आजार होते. हा सांग.